पप्पू चांगलं जेव का आपण जेव चांगलं. ट्रॅक्टर चालायचं तुला काय मिरची दिली काय करू काय हो बायाले व्याकार मिरच्या खा म्हणते जा ट्रॅक्टर थांबताय पुन्हा ताना ट्रॅक्टर थांबताय एवढं त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे. काय आलंय पप्पू नाही का पैसे मोजले? पप्पू घरी जायचे ठेवायला.
घरी बाईक
आपल्या वीटभट्टीचं सीजन बंद होऊन चार पाच दिवस पूर्ण झालेले आहे. तर आता आपल्या पुढल्या वर्षाकरिता आपल्याला rawmaterial म्हणजे माती माती वाहण्याचं काम, आपल्या माती शेवटच्या टप्प्यात माती वाहण्याचं काम सुरू आहे. आपल्या वीटभट्टीचं पण जवळ आलेलं आहे, मान्सून झालं आहे, पाऊस सुरू होणार आहे. कदाचित हा व्हिडिओ तुम्ही माझा जूनमध्ये नाही जुलैमध्ये पाहत असाल. कदाचित हा व्हिडिओ एडिट व्हिडिओ एडिट करण्यासाठी थोडा वेळ भेटत नाही, नंतर वेळ भेटल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ लेट पाहण्यासाठी भेटत. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व आज मशीन खाली चार ते पाच ट्रॅक्टर आपल्या माती वाहण्यासाठी ते पण तुम्हाला थोडक्यात दाखवतो. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करीत जा, मित्रांना पण शेअर करीत जा. तर मित्रांनो, आता ट्रॅक्टर माती भरण्यासाठी निघालेला आहे. आता आपण चाललेलो आहे जे सी बीकडे. आता तिथं भरपूर ट्रॅक्टर पण उभे राहिलेले आहे. चला तर मित्रांनो, आता माती भरून घेऊया. अशा प्रकारे आपल्या ट्रॅक्टरची टीम संपूर्ण टीम इथे दाखल झालेली आहे. आता आपण माती वाहण्याचं काम सुरू करणार आहोत. समोर दिसत आहे आपले varvandi गाव, varvandi गाव पक्ष धरून माती सुरू आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा ट्रॅक्टरांचा ताफा? तुम्हाला एक ट्रॅक्टर संपूर्ण ट्रॅक्टरांचा ताफा थोडक्यात दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण ट्रॅक्टर उभे राहिलेले आहे. आपण आता थोडं जेवण करण्यासाठी घरी गेलो होतो. तर अशा प्रकारे ट्रॅक्टर आता थांबले सगळे. आता आपल्याला ट्रॅक्टर भरण्यास सुरुवात करायची. ट्रॅक्टरचे चालक मालक ट्रॅक्टरचे नियोजन लावताना व ट्रॅक्टर कसा लावायचा ते पण सांगताना. अशा प्रकारे आता मित्रांनो, आपण आता माती भरायचं काम सुरू करणार आहोत लवकरच. समोर काही ट्रॅक्टर भरलेले आहे, काही निघाले आहे. अशा प्रकारे माती भरायचं काम सुरू आहे. आता मे महिना सुरू आहे. मे महिन्याच्या शेवटला आपल्याला वीटभट्टीचं rawmaterial म्हणजे माती आपल्याला वाहून टाकावीच लागते व पुढील वर्षासाठी सीजनसाठी माती स्टॉक करून ठेवावी लागते, नंतर वावर मोकळे नसतात. तर मित्रांनो, आपण आता अशा प्रकारे लोडरनं माती भरणार आहोत.
बघा मित्रांनो, आपला जे सी बी दोन हजार अकराचा मॉडेल आहे, कसं माती भरतंय, कसं बुंगाट पळतंय, कसं चिंगाट पळतंय, कसं काम करतंय. जुनं मशीन असून सुद्धा नव्या मशीनच्या तोडीत काम करतंय. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आपला जे सी बी कोण कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कसं बुंगाट काम करतंय, भन्नाट काम करतंय. अशा प्रकारे माती भरायचं काम सुरू आहे मित्रांनो. ट्रॅक्टरवाले बोलले होते तर ट्रॅक्टर उभे राहतात. त्यानंतर मी लोडरनं माती भरायला सुरुवात केल्यावर ट्रॅक्टर दहा ते पंधरा मिनटं जे सी बी उभा राहतो. पाच ते सहा ट्रॅक्टर असून सुद्धा बकेटनं भरायला लागल्यावर ट्रॅक्टर उभे राहतात, लोडरनं भरायला लागल्यावर ट्रॅक्टर उभे राहत नाही. मित्रांनो, थोडंसं आता कडाला माती भरायची होती, त्यामुळे म्हणलो बकेटनं भरून घेऊया. बकेटनं पण बघा कसं आपलं जे सी बी चालतंय, कसं माती भरतंय. मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का ते पण नक्कीच सांगा. मी दररोज व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपल्याला वेळ पण भेटला नाही. हा व्हिडिओ बनवून बरेच दिवस झाले होते, एडिट करण्यासाठी भरपूर असा वेळ लागला. त्यानंतर तुम्हाला जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात पाहावयास मिळेल. अशा प्रकारे संपूर्ण असं वावर भरून झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण तुम्ही कमेंट केल्यानंतर व्हिडिओ पुन्हा नवीन बनवण्यास प्रोत्साहन मिळते. अशा प्रकारे ट्रॅक्टर पण थांबलेले आहे इथं. आता हे ट्रॅक्टर पण भरून लगेच जाणार आहेत. बकेटनं भरायला लागले थोडं माती कपडा असल्या कारणामुळे. आता आपण ट्रॅक्टर सगळे भरून घेणार आहोत ना, आपण आता पुढे घरी निघणार आहोत. पुढे आपल्याला खत भरायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो ट्रॅक्टर भरून निघाले. समोर तो सूर्यनारायण सूर्यदेव बघा कशी दिसतात, अतिशय सुंदर दृश्य पाहण्यासारखे. sunset झालाय बघा. आणि तुम्हाला थोडक्यात आपल्या जे सी बीची फायरिंग म्हणजे ऐकवतो कसं आपलं जे सी बी आवाज देतोय. ते जेवणा सुट्टी आता जेवण करताना पप्पू, निलेश शेठ, आपले गणू शेठ, आपले भावडे भाऊ, हे आपले पाहुणं जेवण जमाने होते. हसू नका बावड्याला हसत होतं काय गणू, काय लागत भाऊ सोयरे तुम्हाला हो?
नाही हो.
पप्पू चांगलं जेव का दाबून जेव चांगलं. ट्रॅक्टर आला तुला काय मिरची दिली काय करू काय हो बायाले व्याकार मिरच्या खा म्हणते जा ट्रॅक्टर थांबताय पुन्हा ताना ट्रॅक्टर थांबताय एवढं त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे. जेवण झाले आता डिझेल पैसे दिले. किती खुशी आहे बाना अरे हो, किती पैसे भेटले भाऊ?
पाच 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 हजार रुपये.
पाच पाच हजार. इकडे पाहुणे काय का तिकडे गणू आज कोण करून राहिलाय?
पाहुण्याला भेटले. गणूला पुरायला आहे. कमी पडले, कमी पडले, कमी पडले गणूला.
गणूला कोणाला दे नाही का?
गणू काय आलं?
कमी पडले का म्हणलं?
गणू काय आलंय? पप्पू नाही का पैसे मोजले? पप्पू घरी द्यायचे ठेवायला.
घरी द्यायची बाईक. बाईने टोला.
पाहुण्याला पैसे द्यायचे. पा- पैसे कोणते का आमच्याकडे द्यायचे, कोणते का
सगळं देऊन टाकू.
आमच्याकडे द्यायचे? गणू ते पैसे नाही काढले
पैसे काढ. मावला आहे.
त्याच्या का सरबत पिऊन निघायचं आता माती भराय. जरासा पुढे आला भाऊ. गणूला दे अगो गाणा सरबत नाही.
पाहुणा होता ना पडले.
तू काहीच आहे.
मला पाठवले.
असं हसलो मी पाहिले.
ट्रॅक्टर निघाले भरायला, बघू शकता आता हे पप्पू शेट ट्रॅक्टर चालीत आहे. मागं गणू शेट आहे. दादू पण आलाय आता मशीन करायचे. रोडला गाडी पाहत आहे. महिंद्रा कंपनी ट्रॅक्टर आहे. पाच ते सहा ट्रॅक्टर कामाला आहे. मागं आहे पांडू भाऊ. चला मित्रांनो, आता ट्रॅक्टर खाली करून घेऊया. अशा प्रकारे आम्ही माती वाहायचं काम सुरू आहे. तुमचं काय काम चालू आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा भांडवडीमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.